हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल.
मी मुंबईचा राहणारा आहे. माझ्या नोकरीमुळे मी इथं राहायला आहे. माझ्यासोबत माझी पत्नी व माझी एक मुलगी राहते. खूप दिवसापासून आमचा विचार चालू होता की गोव्याला फिरायला जायचं. आम्हाला ट्रेनचा प्रवास करून खूप वैताग आल्यामुळे आम्ही बसने म्हणजे शिवशाही बसने गोव्याला जायचं ठरवलं. त्यावेळेस माझी पत्नी प्रेग्नेंट होती, तिचा तिसरा महिना चालू होता. आम्ही एक दिवशी नक्की केलं की गोव्याला जायचं. त्या दिवशी आमची संध्याकाळची बस होती म्हणून आम्ही स्टँडवर गेलो. बसमध्ये बसलो. शिवशाही बस असल्यामुळे तिकीट दर जास्त होता. दर जास्त असल्यामुळे बसमध्ये खूपच कमी गर्दी होती. फक्त चार पाच लोक पुढे बसले होते. पाठीमागे पूर्ण बस मोकळी होती. त्यात माझी मुलगी म्हटली की बाबा मी पाठीमागे जाऊन बसू का? मी हा बोललो कारण पूर्ण बस मोकळीच होती. मी तिला खिडकी कडेला बसवून माझ्या सीटवर येऊन बसलो. पत्नीला झोप येत होती म्हणून मी तिला तू झोप, मी आहे मुलगीकडे लक्ष ठेवतो असे सांगून मी थोड्या वेळाने मुलगी जवळ जाऊन बसलो. तर माझी मुलगी बाहेरच दृश्य नजारा बघत होती. तिच्याजवळ थोडा वेळ बसून पुन्हा मी माझ्या सीटवर येऊन बसलो. आम्हाला प्रवास करून बराच वेळ झाला होता आणि मंद अशा पिवळ्या लाईट देखील लावल्या होत्या आणि आतमध्ये चालू असणाऱ्या एसीमुळे मला झोप येत होती आणि मुलगीच्या काळजीमुळे मी झोपत नव्हतो. खूप झोप येत होती, त्यामुळे मी माझ्या मुलगी जवळ गेलो व मुलगीला म्हणालो, आता चल, मला खूप झोप येत आहे. ती काहीही न बोलता तिथून आमच्या सीटवर येऊन बसली. माझ्या आणि बायकोच्या मध्ये तिला बसवलं. ती जवळ असल्यामुळे मीही निवांत झोपून गेलो. मी पूर्णपणे गाढ झोपी गेलो होतो तेव्हाच माझ्या पत्नीचा मला आवाज आला. मी डोळे चोळत उठलो घाबरून. माझी पत्नी मला म्हणाली, अहो पोरगी कुठे गेली? ती अजून मागच्या सीटवर बसले आहे का? पत्नीला माहीत नव्हतं की मी तिला इथे घेऊन आलो होतो, कारण पत्नी झोपत होती त्यावेळी. मी देखील घाबरलो आणि विचार केला पोरगी परत मागे जाऊन बसली की काय. त्यानंतर मी इकडे तिकडे बघितलं पण दिसली नाही. पुढे जाऊन बघितलं तिथे देखील नव्हती. गाडीतील सर्व प्रवासी झोपून गेले होते. त्यानंतर मी सर्वात मागच्या सीटकडे गेलो. तिथे मला कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज येत होता.
त्यावेळी मला दिसलं की माझी मुलगी एकटी नाही, तिच्यासोबत तिच्याच वयाची आणखी एक मुलगी तिथे बसली होती. माझ्याकडे दोघींचे लक्ष गेले. त्यावेळी त्यांनी माझ्याकडे बघून एक स्माईल दिली, बेटा तू इथं काय करत आहेस, झोपली होतीस ना? आणि ही मुलगी कोण आहे? त्यावर माझी मुलगी म्हणाली, हो बाबा, पण मला झोपच येत नव्हती, या दीदीने मला बोलावलं, त्यामुळे मी इथे येऊन बसले. आम्ही खूप मजा केली, खूप खेळलो. मी त्या दुसऱ्या मुलीला विचारलं, बेटा तू कोण आहेस, तुझी आई बाबा कुठे आहे? मला वाटले की बसमधीलच एखाद्या प्रवाशाची मुलगी असेल. त्यावर त्या मुलीने काहीच उत्तर न देता मला बाजूच्या सीटवर बोट दाखवला आणि जेव्हा मी त्या बाजूला बघितलं तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. बाजूच्या सीटवर एक बाई आणि माणूस बसलेला होता, पण जेव्हा मी मगाशी पाठीमागे आलो होतो तेव्हा त्या ठिकाणी कोणीच बसलेले नव्हते आणि अचानकच हे बाई आणि माणूस आणि त्याचबरोबर त्यांची मुलगी पाहून मला खूप जोरात धक्का बसला. त्या सर्वांची नजर माझ्याकडेच होती. ती बाई कशी तरी हसत होती आणि मला म्हणाली, आमचीच मुलगी आहे ती, तिला सुद्धा झोप येत नव्हती, तिला तुमची मुलगी दिसली म्हणून म्हटलं तेवढंच तुला बरं वाटेल, तुम्ही झोपला होता म्हणून तुम्हाला उठवण बरोबर वाटलं नाही. त्यांना मी म्हणालो की तुम्ही पाठीमागच्या सीटवर काय करत आहात, पुढे जागा असताना पुढच्या सीटवर जाऊन बसाना आणि मी तुम्हाला बसमध्ये चढताना बघितलं. त्यावर तो माणूस म्हणाला, आमची गाडी कशेडी घाटामध्ये बंद पडली होती, त्यामुळे आम्ही बसला आहात केला आणि बसमध्ये चढलो. घाटात रात्र कशी काढायची या उद्देशाने आम्ही गाडीत, पण मला शंका आली आणि मी खिडकीतून बाहेर बघितलं तर असं लक्षात आलं की कशेडी घाट तर आत्ता चालू झाला आहे. त्यानंतर मी पुन्हा विचार केला आपल्याला काय करायचं आहे, त्यामुळे मी जास्त चौकशी न करता माझ्या मुलगीला घेऊन थेट पुढच्या सीटवर येऊन बसलो. अचानक मागून त्या बाईचा आवाज आला, तुमची पत्नी प्रेग्नेंट आहे का? हा आवाज ऐकताच मला काळजी पूर्णपणे बंद झालं आणि मी घाबरलो. तरी पुन्हा मनाची समजूत काढण्यासाठी असा विचार केला की माझी मुलगी पाठीमागे बसली होती, कदाचित तिने सांगितलं असेल. त्या माणसांची मला खूप भीती वाटत, कारण ते आमची खूप विचारपूस करत होते. त्यांचं दिसणं देखील खूप विचित्र होत आणि खूप विचित्रपणे ते हसत देखील होते. त्यामुळे मी पत्नीला म्हटलं, मी जाऊन ड्रायव्हरला त्यांच्याबद्दल विचारतो. तेव्हा माझी पत्नी मला म्हणाली, तर लगेच जाऊ नका, थोड्या वेळाने जावा. थोड्या वेळाने बस एका ठिकाणी जेवणासाठी थांबली.
तेव्हा मी ड्रायव्हरकडे गेलो. ड्रायव्हर फोनवर कोणाशी तरी बोलत होता, त्यामुळे त्यांचा फोन संपण्याची वाट बघत मी तिथेच उभा होतो. ड्रायव्हरचा फोन संपला तेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही कशेडी घाटात गाडी थांबवली होती का आणि गाडीमध्ये कोण चढलं होतं का? त्यावर ते म्हणाले हो, परंतु गाडीत कोणी चढलं नाही, असं ड्रायव्हर मला म्हणला. मी म्हटलं अहो मागे एक फॅमिली बसली आहे, त्यांचं म्हणणं आहे त्यांची गाडी कशेडी घाटात बंद पडली होती, त्यामुळे त्यांनी तुमची शिवशाही थांबवून त्यामध्ये ते चढले. त्यावर परत ते म्हणाले गाडी थांबवली होती कारण गाडी खूप गरम झाली होती, पाणी घालण्यासाठी चार पाच मिनिटे थांबवली होती, परंतु त्यावेळी गाडीमध्ये कोणीही चढलेलं नाही. तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय, गाडीमध्ये माझ्यासमोर तर कोणी बसलं नाही कारण गाडीचं दारही बंद होतं. आमचं बोलणं पूर्ण देखील झालं नव्हता तोपर्यंत बसमधून जोरदार ओरडण्याचा आवाज आला. मी खूपच घाबरून गेलो. बसमध्ये फक्त माझी मुलगी आणि माझी बायको तेवढेच होते आणि तो आवाज माझ्या बायकोचा होता. मी धावतच बसकडे गेलो आणि जेव्हा मी बस जवळ आलो तेव्हा माझी पत्नी खूप घाबरली होती आणि ती खूप रडत होती. मी तिला विचारलं काय झालं, त्यावर तिने जे काही सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि माझ्या अंगावर काटा आला. तिनं सांगितलं तुम्ही जेव्हा माझ्यासाठी पाणी आणायला गेला होता तेव्हा अचानक मला जाग आली आणि मी पाहिलं की माझ्या पोटावरून एक बाई हात फिरवत होती. तिच्या हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील होत्या व हिरव्या रंगाची साडी नेसली होती. मी ओरडल्यानंतर ती बाई मागे धावत गेली. तिचे हे सर्व बोलणं ऐकून मी खूप घाबरून गेलो. माझं लक्ष माझ्या मुलगीच्या हाताकडे गेलं. तिच्या हातावर कोणीतरी चावा घेतला असल्यासारखं दिसलं. त्यानंतर मी ड्रायव्हरला विनंती केली की पाठीमागे जाऊन बघूया, चला, त्यासाठी सर्व लाईट लावा. ड्रायव्हरने सर्व लाईट लावल्या. त्यानंतर आम्ही काही लोक मागच्या शीटकडे निघालो, पण गाडीमध्ये कोणीच नव्हतं. सगळे विचारात पडले होते कारण गाडीतून येण्याचा आणि जाण्याचा मार्ग हा एकच होता. गाडी एसीची असल्यामुळे पूर्ण काचा पॅक देखील होत्या, त्यामुळे खिडकीतून बाहेर जाण्याचा मार्ग देखील नव्हता. बसमधले प्रवासी म्हणू लागली की अशी प्रेग्नेंट महिला असेल तर त्याच्याजवळ आत्मा येतो आणि मला ते पटलं देखील. जेव्हा गाडी कशेरी घाटामध्ये थांबली होती तेव्हाच त्या आत्म्याची सावली आतमध्ये आली असेल, म्हणूनच आम्हाला तसे भास होत होते. मित्रांनो, वरील माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित करण्यात आली आहे. याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे व्हिडिओ आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.